मला भूक लागली, पण आता मी जर खाल्लं तर हे मला रिव्ह्यू विचारतील.
मिसळ आलेली आहे, मिसळ पण आपण मस्तपैकी खाणार आहोत आता. आणि विशाल अशी वाट बघतोय की बाबा कधी खायला भेटेल ह्याची व्हिडिओ शूटिंग, यांच्या व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आज मस्त सॅटर्डे आहे आणि आज गणेश विसर्जन पण आहे. सो असं मस्त बघा, सुयोग भाऊ मस्त आवरून चालले तर त्यांच्या ऑफिसमध्ये गणेश विसर्जन करण्यासाठी. आणि मी चाललो आहे, आदेश आणि विशाल आलेले आहेत, तर मी चाललो आहे त्यांच्याकडे. So we have some plan for the brunch, so we are going to have brunch together. And yes, आता आम्ही कुठे चाललो आहे तर आम्ही चाललो आहे लक्ष्मी ज्यूस सेंटर आहे नऱ्हेमध्ये, जिथं आम्ही कॉलेजला होतो त्या ठिकाणी खूप सुंदर असा ब्रेकफास्ट मिळतो, तर तिथे आम्ही आज जाणार आहोत. आणि मी गेल्यावर दाखवतोच तुम्हाला ते कुठं आहे काय आहे, पण नऱ्हेमध्ये आहे ते आणि सिंहगड इन्स्टिट्यूटच्या तिथे पण खूप सुंदर ना ब्रेकफास्ट मिळायचा. मग काल आज आमचा काल असा प्लॅन झाला की भाई आपण आज जाऊयात खूप दिवसानंतर. तर विशाल येतोय तिकडनं <clears throat> आणि आदेश तर डी वाय पाटीलला होता, पण तरी पण आदेश आणि तो येत आहे आणि मी आणि विशाल तिथेच होतो, तर आम्ही चाललो तिथे. मग आदेशला पण तिथलचा ब्रेकफास्ट आवडतो, तर आम्ही आता तिघेजण मिळून जाणार आहोत तिथे. तर बघूयात कसं असेल ते. आणि सुयोग भाऊ तर चाललेत त्यांच्या ऑफिसमध्ये गणपती उत्सव, गणपती विसर्जन करण्यासाठी. तर बघूयात आता काय होते पुढे. चलो, आपल्याला सोडतायत तिथे चांदणी चौकच्या स्टॉपला सुयोग भाऊ सोडणार आहेत आणि त्यानंतर आपण मस्तपैकी जाणार आहोत. कसे चिकणे होऊन चालले सुयोग भाऊ. हा काय सुयोग भाऊ काय म्हणायचं मग?
म्हणजे
हा मजेत ना?
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. इकडे एक फोटो काढू. मित्रांनो, आपण जस्ट पोहोचलेलो आता नवले ब्रिजला आणि दिसत आदेश मला
कुठे दिसते आदेश?
बाई मुलांना नादिक झालेत पोरं आता, होऊन म्हणतायत मला घे म्हणून व्हिडिओ मध्ये. आता विषय झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय तर लक्ष्मी ज्यूस सेंटरला. भाई एक नंबर ब्रेकफास्ट मिळतो तिकडे. असा ब्रेकफास्टच कुठं खाल्लेला नसेल तुम्ही, तुम्हाला दाखवतो गेल्यावर. आता फक्त चालू असावं,
दहा वर्ष दहा वर्षापासून आम्ही तिथंच ना. अरे मी
चालू असावं, फक्त चालू असावं.
माग हसतोय ते शेजारचा बघतोय, हसतोय का ते
तर मित्रांनो बघा इथे जो आहे हे लक्ष्मी ज्यूस सेंटर. पुढे जागा आहे का बघ, हे आहे ज्यूस सेंटर. हे इथं आहे नरे, जे सिंहगड कॉलेज आहे नरेचं, त्याच कॉलेजच्या त्या कॉलेजच्याच तिथे आहे खाली, खालच्या साईडला थोडंसं इकडे बघू शकता. आणि एक नंबर आहे. बघूयात आता तुम्हाला दाखवतो टेस्ट वगैरे. हे आपले आलेले आहेत, ठीक आहे. आदेश
पुरी पुरी.
मस्त चाललेलं आहे व्हिडिओ शूटिंग करायचं आणि विशाल अशी वाट बघतोय की बाबा कधी खायला भेटेल, ह्याची व्हिडिओ शूटिंग, ह्यांचं व्हिडिओ शूट कधी होईल म्हणजे मला आता खायला.
तुमच्या दोन संपवताय तुम्ही.
ए कर की सुरू काय आता. ही एक इडली आहे, इडली एक घेतलेली आहे आपण.
आपल्याला अजून नाग्या काय काय सांगितलंय तुम्ही आता? मिसळ पण सांगितली ना?
हे सगळं सांगितली.
फारच काय काय सांगितलंय रे आपण.
ते काय खाऊ का?
रिव्ह्यू द्या मला.
बंदच खायचंच बंद करतोय ना.
कॅन्सल. पहिले नाग्याला खाऊ द्या.
बर
नाग्या नाग नाग्या थांब की दोनच मिनिटं थांब अजून.
केस तिथे ना रे. हो हा सगळं खायचंय. तो म्हणेल तुम्ही जेव्हा खाऊन घेतला काय काय विशाल? हा काय त्याचं नाव, काय रे नाव, बांधव वकील म्हणेल तुम्ही खाऊन घेतला आधी.
काय कोण वकील आहे ना तो?
हे करू का मी?
हे फूड फूड ब्लॉग बनवण्यात बिझी आहेत जास्त खाण्यापेक्षा.
अरे खाऊ दे ना राव आधी, किती वेळ आहे
मला भूक लागली, पण आता मी जर खाल्लं तर हे मला रिव्ह्यू विचारतील. <laughs> त्याच्यामुळे मी आता खाण्याचं ठरवलंय की मी आता घरी जाऊनच खाईल.
त्यामुळं मला खायला टाळायचं पहिलं. तर आपण पोहे पहिल्यांदा ट्राय करतोय.
<laughs>
हम्म.
म्हणजे पोहे
नागेश, तुझ्या जुन्या आठवणी असताना कॉलेज आहे ना, दहावी दहा वर्षापासूनची प्रथा.
मी विशाल सोबत यायचो खायला इथे.
हो, तेव्हा तेव्हा पोहे कितीला भेटायचे? वीस रुपयालाच भेटायचे, पण खूप महाग वाटायचे.
आता किती आले
आता पण पंचवीसलाच येतं, पण अं, आता महाग वाटतात का नाही काय माहिती.
हे विसल्याने मोबाईल धरलाय राव.
तुला काय वाटतं मग? आपलं रॅन हे रे कॅज्युअल असतं आपलं सगळं.
हं, तू खा आता.
हम्म छान झालं.
त्यात घे विसल्या हे नाग्याचा मोबाईल.
तर आपण काय केलं,
सगळ्यात आधी आपण मिसळ ट्राय करू.
एवढा आवाज झाला का त्यात फाईल कवर कर नंतर.
जातो भाई, आयफोन आहे आपला.
हा भाई संपल्यावर द्यायचा आहे. जे पोहे आहेत
मटकी वगैरे दिली भरपूर नाग्या.
खूप सुंदर असे पोहे आहेत, मस्त
तो की नाग्याचं मध्येच आहे यार,
मोकळे. बरोबर ठीक आहे, तू करतो घरा.
फालतूपणा करतोय मध्ये.
अरे सगळे बघतात.
मला खाऊ द्या, मला पहिले दोन घास खाऊ द्या.
हा तुम्ही खा, मी मी व्हिडिओ घेतो का.
जातो एक.
ऑकवर्डनेस ऑकवर्डनेस काय असतो,
तुम्ही ना एक काम करा, तू पुढच्या साईडला घेऊन तो टेबल जॉईन करून घ्या.
ऑकवर्डनेस काय असतो ते इथे लोकांमध्ये बसल्यानंतर बोलल्यानंतर समजतंय.
ते येईन ना मग.
पण पोहे एक नंबर झाले आहेत, असे मस्त मोकळे आहेत. ते शेंगदाणे नाही आहेत जास्त.
दोघं दोघं येत आहे टेबल घेऊ शकतो.
मिसळ आलेली आहे, मिसळ पण आपण मस्तपैकी खाणार आहोत आता. आणि हे सगळं ब्रंचसाठी आपण इथं आलेलो होतो.